नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत बघा पिऊन आणि हमाल या पदाकरिता म्हणजे शिपाई आणि हमाल या पदाकरिताचं एक नवीन आणखी दुसरी जी शॉर्टलिस्ट आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर सर्वांसाठी ही आनंदाची बातमी असेल. तर बघा महत्त्वाचं म्हणजे ती ॲडव्हर्टाईज म्हणजे आपण जी जाहिरात पाहिलेली आहे ती आपण आता जाहिरात जी आहे ती पाहणार आहोत. तर बघा जाहिरात जी आहे कोणती प्रसिद्ध झाली होती, तर बघा मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल या पदासाठीची ही जाहिरात आहे. तर या जाहिरातीसाठी बघा या अगोदर एक पाच हजार जे विद्यार्थी आहेत त्यांची अल्पसूची तयार झालेली होती. तर बघा त्यामध्ये बघा पाच हजार जणांची निवड झाली होती, शॉर्टलिस्ट लागली होती. तर त्यानंतर बघा आणखी एक दुसरी जी शॉर्टलिस्ट आहे याच मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत शिपाई आणि हमाल या पदाकरिताची प्रसिद्ध झालेली आहे. त्यासाठी बघा निवड यादीमध्ये पदं एकूण होती बघा एकशे अठ्ठावीस इतकी पदं शिपाई हमाल या पदाकरिता एकशे तेहतीस पदं होती, सॉरी एकशे तेहतीस पदं इतकी पदं होती. तर या पदांकरिताची जी पहिली शॉर्टलिस्ट आहे तुम्ही पाहिली असेल, पहिली शॉर्टलिस्ट जी आहे ती लागलेली होती, पाच हजार जणांचं त्यामध्ये सिलेक्शन झालं होतं. तर बघा आता दुसरी एक शॉर्टलिस्ट लागलेली आहे ती पण आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. तर बघा दुसरी शॉर्टलिस्ट बघा इथं तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाणार आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची पी डी एफ जी आहे तुम्हाला दिलेली आहे. तर बघा त्याची पूर्ण पी डी एफ पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं बघा दुसरी जी शॉर्टलिस्ट आहे त्यामध्ये बघा महत्त्वाची माहिती दिली, किती जणां जणांचं यामध्ये सिलेक्शन झालं आहे ते पण आपण आता पाहणार आहोत. तर बघा सर्वात अगोदर उमेदवारांची नावे संलग्न यादीत नोंदवली आहेत, त्यांना निर्देशित केले जात आहे की त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी इथं दिलेलं आहे. उच्च न्यायालय अपील शाखा पाचवा मजला नवीन मंत्रालय इमारत जी टी रुग्णालय आवार लोकमान्य टिळक मार्ग मुंबई या ठिकाणी फक्त स्पीड पोस्टाने पाठवायची आहे. तर स्वतः प्रमाणित केलेली तुमची कागदपत्र असावीत. तर बघा तारीख पाहून घ्या, एकोणतीस एक दोन हजार चोवीस या तारखेपूर्वी पाठवायची आहे तुम्हाला. म्हणजे जवळपास तुमच्याकडे वीस दिवस जे आहे, तर आज बारा तारीख आहे, बारा जानेवारी दोन हजार चोवीस इतकी तारीख आज आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत ही कागदपत्र जमा करायची आहेत. तर इथं बघा कागदपत्रांचा तपशील पण तुम्हाला दिलेला आहे. तर सर्व कागदपत्र तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, पूर्ण ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची आहे. त्यानंतर बघा किती जणांचं सिलेक्शन झालं ते आपण सर्वात अगोदर पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता साठ पेजेसची पी डी एफ ही असणार आहे आणि ही पी डी एफ बघा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहता येणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लगेच तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता दोन हजार सहाशे बत्तीस जणांचं पुन्हा एकदा सिलेक्शन जे आहे अल्पसूचीमध्ये नाव आलेलं आहे तुमच्या कागदपत्र पडताळणीसाठी. तर बघा यासाठी बरेच अर्ज आले होते, पण त्यापैकी पाच हजार या अगोदर पाच हजार जणांची एक लिस्ट लागली होती. त्यानंतर यावेळेस दोन हजार सहाशे बत्तीस जणांची शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तर बघा, महत्त्वाचं आहे आणि खूपच तुमच्यासाठी ही ज्यांचं नाव आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असेल. मागच्या वेळेस बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालं नव्हतं, तर बऱ्याच जणांनी मला मेसेज केले होते की दुसरी शॉर्टलिस्ट कधी लागेल. तर बघा, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असेल. तर सर्वांचं अभिनंदन ज्यांचं यामध्ये नाव असेल तर. तर बघा, संपूर्ण दोन हजार सहाशे बत्तीस जणांची ही लिस्ट लागलेली आहे. तर सविस्तर सर्व माहिती पण तुम्ही इतर वाचून घ्या नक्की. याची पी डी एफ लगेच मी अवेलेबल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला केलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन ही पी डी एफ एकदा घेऊ शकता. पूर्ण साठ पेजेसची ही पी डी एफ आहे. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई हमाल पदाकरिताची ही प्रक्रिया होती दोन हजार तेवीसची. दोन हजार तेवीसमध्ये ती जाहिरात आली होती. मागील जाहिरात आत्ता आपण पाहिलेली ती जाहिरात. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. धन्यवाद.